रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, काही ऊस क्षेत्रात तुम्ही पाहिला आजच्याला शेतकऱ्यांच्याकडून काही कारणानिमित्त जेटाकोंब ऊसाचा काढायचा होत नाही, त्यामुळे फुटव्याची संख्या काही काही क्षेत्रामध्ये खूप कमी असते. तुम्ही जर जेटाकोंब काढला, योग्य वेळेस जर जेटाकोंब काढला तर त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. जर ऊसाला फुटवे कमी असतील तर जेटाकोंब तुम्ही मोडून त्याचा रिझल्ट असा आणू शकता. हा रिझल्ट पाहू शकता तुम्ही, जेटाकोंब हा मधला मोडलेला आहे, त्याचा रिझल्ट हा बघा. हा जेटाकोंब मोडलेला आहे, त्याचा रिझल्ट वीस पंचवीस फुटवे आहेत. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस वीस बावीस फुटवे आहेत ह्या ऊसाच्या ठोंबामध्ये. अजून पण खालून फुटवे येत आहेत. जेटाकोंब मोडल्यानंतरचा हा रिझल्ट आहे. जर ऊसाला फुटवा कमी असेल तर थोडा वेळ काढून जेटाकोंब हा मोडावा, जेणेकरून तुमच्या ऊसाच्या पूर्णपणे क्षेत्रामध्ये फुटव्याची संख्या भरपूर येईल ऊसाला. हा पाहू शकता तुम्ही फुटवा शहाऐंशी झिरो बत्तीस हा पण पाहू शकता. हा जेटाकोंब मोडल्यामुळे एवढा फुटवा आलेला आहे.